मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाषण करत असताना ओबीसी कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवले आणि घोषणाबाजी केली. या प्रसंगामुळे उपस्थितांचे लक्ष काही क्षणांसाठी वेधले गेले.
सन्माननीय खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, आणि आपल्या संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय शिरसाटजी, सर्व सन्माननीय खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो.